देवादिदेव महादेव आणि माता पार्वती यांची एक सुंदर अशी कथा आज आपण ऐकणार आहोत की या ठिकाणी प्रत्यक्ष पार्वती मातेनं देवादेव महादेवांना प्रश्न विचारला, देवा स्वर्ग प्राप्त कोणाला होतो? याची ही सुंदर कथा शेवटपर्यंत ऐका. ओम नमः शिवाय अशी जरूर कमेंट करा. मी हनुमंत पवार, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, एके दिवशी कैलास पर्वतावरती देवादेव महादेव आणि माता पार्वती विचार विनिमय करत होते. त्याचवेळी माता पार्वतीनं दिव्य दृष्टीनं पाहिलं, या पृथ्वीवरती श्रावण महिना चालू होता आणि शिवलिंगावरती लाखो भक्त जलार्पण करत होते. कुणी दुधाचा अभिषेक करत होते, कित्येक भक्त पवित्र अशा गंगेचं पाणी आवडीनं आणत होते चालत शेकडो किलोमीटरवरून आणि शिवलिंगाला जल अर्पण करत होते. लाखो भक्त ओम नमः शिवायचा जप करत होते. हे सगळं पाहून माता पार्वतीनं भगवान शिवशंकराला प्रश्न विचारला, स्वामी, या पृथ्वीवरती लाखो भक्त शिवलिंगाला जल अर्पण करतात, भक्ती करतात, त्यांना तुम्ही फळ काय देता हो? आणि त्यावेळी देवादेव महादेव म्हणाले, हे देवी पार्वती, श्रावण महिन्यामध्ये मला जे जलार्पण करतात त्या व्यक्तीला स्वर्ग प्राप्त होतो. त्याचवेळी माता पार्वती महादेवांना म्हणाली, देवा, लाखो करोडो लोक तुम्हाला जलार्पण करतात, भक्ती करतात तुमची, तर सर्वांनाच स्वर्ग प्राप्त होतो का? त्या ठिकाणी देवादेव महादेव म्हणाले, जो तन मनापासून म्हणजे हृदयापासून मला जल अर्पण करतो, माझी मनापासून भक्ती करतो, त्यालाच स्वर्ग प्राप्त होतो. देवादेव महादेवांचं हे उत्तर ऐकून माता पार्वती त्या ठिकाणी म्हणाले, स्वामी, हे मला कसं काय समजणार की हा भक्त अगदी मनापासून तुम्हाला जल अर्पण करतोय, नाव घेतोय मनापासून, हे कसं समजणार? देवादेव महादेव त्या ठिकाणी म्हणाले, देवी, तुला मी घेऊन जातो या पृथ्वीवरती की खरा भक्त कोण आणि अगदी तन मन लावून शिवलिंगावरती जलार्पण कोण करतोय, खरी भक्ती कोण करतोय ते पाहण्यासाठी तुला मी पृथ्वीवर घेऊन जातो. प्रत्यक्षात देवादेव महादेवांनी कुष्ठरोगी असलेल्या एका व्यक्तीचं रूप घेतलं, वयस्कर, अगदी अंगाला सगळे कोड फुटलेले, घाण अंगातून पाणी वाहत होतं असं रूप घेतलं. पार्वती मातेसाठी एक सुंदर स्त्रीचं रूप त्या ठिकाणी देवादेव महादेवांनी तयार केलं. आणि दोघेही पती पत्नी एक भव्य असं शिवमंदिर की त्या ठिकाणी लाखो भक्त येतात, अशा शिवमंदिराच्या बाहेर असलेले एक झाड आणि त्या झाडाखाली दोघेही पती पत्नी जाऊन बसले. त्या ठिकाणी हजारो भक्त त्या मंदिरात दर्शनासाठी चालले होते. महिना होता श्रावण महिना.
आणि भक्त जवळ आले की माता पार्वती म्हणजे एक सुंदर स्त्री रूप घेतलेलं म्हणायची माता पार्वती की अहो आम्ही गरीब आहे, माझे पती कुष्ठरोगी आहेत, मी यांना खांद्यावर उचलून आणले या ठिकाणी, आणि या मंदिराविषयी मी ऐकलंय की या मंदिरामधील शिवलिंगाला जर जल अर्पण केलं तर सगळे आजार दूर होतात, सगळी इच्छा पूर्ण होते. आणि हे सगळं ऐकून मी या ठिकाणी आले हो. अहो कुणीतरी माझ्या पतीला उचलून न्या मंदिरात खांद्यावरती आणि जल अर्पण करा त्यांच्या हातून हो, त्यांचा आजार बरा होईल. मी कंटाळून आले, थकलेले आहे, माझ्या पोटात अन्नाचा कणही नाही, मी आता त्यांना उचलू शकत नाही, आम्हाला मदत करा. असे जे भक्त समोरून चाललेत त्यांना माता पार्वती गयावया करत होती, याचना करत होती, विनंती करत होती, परंतु कुणीच त्या ठिकाणी पाहत नव्हतो. सगळी लोक जवळ आली की आपलं नाक दाबून धरायचे आणि पुढे निघून जाते, कारण त्या ठिकाणी घाण वास येत होता. कुणीच बघायला तयार नाही, मदत कुणी करत नव्हतं. दिवसभर त्या ठिकाणी सुंदर अशा स्त्रीच्या रूपात असलेली माता पार्वती विनंती करत होती हजारो भक्तांना, परंतु कुणी पाहत नव्हतं. अहो कित्येक लोक अशी होती की मंदिराकडे देवाच्या पाया पडायला चालल्यात, शिवलिंगावर जल अर्पण करायला चालल्यात, परंतु त्यांची बुद्धी वाईट होती हो. सुंदर अशा त्या स्त्रीकडं पाहून ती लोक म्हणायची, तुझा पती कुष्ठरोगी आहे, तू किती सुंदर दिसायला आहेस, कशाला या कुष्ठरोग्याबरोबर राहते, चल आमच्या बरोबर. अशी वाईट विचारांची लोकही त्या ठिकाणी होती. ही माता पार्वती सगळं पाहत होती भगवान शिवशंकर. दिवसभर असं चाललं होतं, परंतु या दोघांना कुणीही त्या ठिकाणी मदत केली नाही हो, कुणीच नाही. प्रत्यक्ष भगवंत त्या ठिकाणी परीक्षा घेत होते, परंतु भक्ताला कसं कळणार. संध्याकाळची वेळ व्हायला आली. शेवटी एक मजूर की जो कष्ट करून फक्त खाणारा मजूर त्या ठिकाणी आला आणि तो मंदिरात न जाता या दोघांच्या जवळ थांबला. आणि या दोघांना दुःखी पाहून त्या मजुरानं विचारलं, माता आपण दुःखी का आहात? माता पार्वतीने म्हणजे सुंदर अशा स्त्रीचं रूप घेतलेलं होतं, त्यांनी सांगितलं की अहो आम्ही लांबून या ठिकाणी आलोय, माझ्या पतीला कुष्ठरोग आहे आणि या मंदिरात पाया पडल्यानंतर जल अर्पण केल्यानंतर माझे पती बरी होतील हो, तुम्ही आम्हाला मदत करा, आमच्या पोटात अन्नाचा कण नाही. सगळं सविस्तर सांगितलं. आणि त्या गरीब मजुराने मातेला सांगितलं, अहो माता तुम्ही फार भाग्यवंत आहात, की तुमच्या पतीला कुष्ठरोग असताना सुद्धा तुम्ही त्याची सेवा करताय, तुम्ही साक्षात देवी आहात. आणि तो मजूर त्या ठिकाणी नतमस्तक झाला माता पार्वतीच्या पायाशी. एवढंच नाही तर त्या मजुराने सांगितलं की माझ्याबरोबर माझ्या आईनं चार भाकरी आणि चटणी दिली हो, तुमच्या पोटात अन्नाचा कण नाही ना, मग तुम्ही पहिलं जेवण करा आणि मग तुमच्या पतीला मी खांद्यावरती घेऊन जातो मंदिरात. आणि प्रत्यक्षात जेवण केल्यानंतर त्या मजुरानं कुष्ठरोग्याचं रूप घेतलेलं म्हणजेच प्रत्यक्षात महादेवांना खांद्यावरती घेतलं आणि त्या मंदिरात घेऊन गेला मजूर. त्यांच्या हातून जल अर्पण केलं शिवलिंगाला, पाया पडले आणि तो मजूर घेऊन बाहेर आला परत. आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी देवादेव महादेव प्रसन्न झाले. माता पार्वतीला सांगितले की देवी, लाखो भक्त जरी शिवलिंगावर जल अर्पण करत असतील दररोजचे, तर माझा खरा भक्त हा हा आहे, कारण यानं तन मन लावून भक्ती केली माझी. आणि या भक्तीचं फळ म्हणून प्रत्यक्षात त्या ठिकाणी देवादेव महादेव आणि माता पार्वतींनी या मजुराला दर्शन दिलं. प्रसन्न झाले, सगळ्या इच्छांची पूर्तता होईल असं प्रत्यक्षात भगवंतानं सांगितलं. आणि आणि महादेव म्हणाले, तूच खरा स्वर्गाचा भागीदार आहे. प्रत्यक्षात देवानं त्या ठिकाणी सांगितलं आणि माता पार्वतीला हे त्या ठिकाणी पटलं की खरा भक्त कोण. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही माहिती घेतोय की देवाची भक्ती ही मनापासून केली पाहिजे. एखाद्याला आजार असला त्याचा तिरस्कार करू नका, गोरगरिबांना मदत करा आणि त्यांच्यातच खरा देव आहे. गोरगरिबांची सेवा करण्यात देव आहे. प्रत्यक्षात भगवंताने सांगितलं. सुंदर अशी ही माहिती जर आवडली ना तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. देवादेव महादेवांची मनापासून भक्ती करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.